माणगाव शहरातून बाराही महिने वाहणारी माणगाव तालुक्यातील वरदाई म्हणून ओळख असलेली काळ नदीचं पाणी प्रदूषित झालं आहे. या नदीच्या पात्रात टाकण्यात येणारा कचरा आणि सोडण्यात येणारं सांडपाणी यामुळे आता नागरिकांचं आरोग्य हे धोक्यात आलं आहे. जिल्हाधिकारी यांच्या निर्देशानुसार नदी किनाऱ्यापासून शंभर मीटर अंतरापर्यंत कोणत्याही प्रकारचं बांधकाम करता येणार नाही, तरी देखील नदी किनाऱ्यालगत बेकायदेशीर बांधकामे सुरूच आहे. यामुळे आता मोठमोठ्या इमारतीतून सांडपाणी, कचरा तसंच शौचालयाचे मलमूत्र काळ नदीमध्ये सोडण्यात येत आहे. या कारणांनी ही नदी दूषित झाली असून हे दूषित पाणी माणगाव शहरातील भादाव, उतेखोल, खांदाड, जुने माणगाव आणि नदी काठावरील गोरेगाव यांच्यासह सुमारे पन्नास गावांपर्यंत पोहोचत असल्याने यांच्याही आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. माणगाव नगरपंचायतीमध्ये पाणी शुद्ध करण्यासाठी जलशुद्धीकरण केंद्र सुरू असल्याने किमान शुद्ध पाणी मिळत आहे. मात्र नदी किनारी असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये जलशुद्धीकरण केंद्र अस्तित्वातच नसल्याने येथे नदीचं दूषित पाणी थेट गावात आणि घरात जात आहे. त्यामुळे तेथील नागरिक विविध प्रकारच्या आजारांना नाहक बळी पडत आहे. गेल्या पाच वर्षापासून काळ नदीवर शहरातील mumbai गोवा महामार्ग पूल, उतेखोल kokan रेल्वे पूल आणि उतेखोल आदिवासी वाडीजवळील mumbai गोवा महामार्ग बायपास पूल अशा तीन पुलांची कामं सुरू आहे. त्यांनी बांधकाम करताना वापरलेलं बांधकाम साहित्य, माती, डबर, खडी, सिमेंट आदी साहित्य काळ नदी पात्रात मिसळल्याने काळ नदी प्रदूषित झाली आहे. पाणी गढूळ होऊन नदीच्या पाण्यावर लालसर तवंग देखील आला आहे. त्यामुळे हे पाणी पिण्यासाठी योग्य राहिलं नसल्याचं नागरिकांनी आरोप केला आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.